हेडलाईन्स. चोरट्यांचा रस्त्यावर डल्ला, रस्ता गेला चोरीला, चोरट्यांना नगर परिषदेचे अभय. पाहूया सविस्तर वृत्त. यवतमाळ शहरातील नागरिकांना जाणे येणे करताना त्रास होऊ नये आणि वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी मुख्य रस्त्याला समांतर काही रस्ते तयार करण्यात आले. मात्र आता नगर परिषदेच्या दुर्लक्षित धोरणामुळे रस्ताच चोरीला गेल्याचं चित्र दिसून येत आहे. दारव्हा रोडवरील दर्डा नाका ते लोहारा या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे. वाहतुकीच्या दरम्यान अपघात होऊ नये यासाठी समांतर रस्ता देण्यात आला, परंतु हा रस्ता नेमका आहे तरी कुठे असा प्रश्न निर्माण झाला. दर्डा नाका ते लोहारा दरम्यान असलेल्या रस्त्यावर भले मोठे अतिक्रमण करण्यात आले. या रस्त्यावर वाहनाच्या दोन मोठ्या शोरूमने अतिक्रमण करून ही जागा आपलीच असल्याचा देखावा केला. या रस्त्यावरून कोणालाही जाता येत नाही आणि जाऊ सुद्धा दिल्या जात नाही. या दोन शोरूममुळे इतर छोट्या व्यावसायिकांचेही चांगलेच फावले. या रस्त्यावर एवढे अतिक्रमण वाढले की रस्ता कुठेच दिसत नाही. त्यामुळे रस्ताच चोरीला गेल्याचं बोलल्या जात आहे. मात्र नगर परिषद याकडे का दुर्लक्ष करत आहे असा प्रश्न हा देखील उपस्थित केला जातोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.